नमस्कार, मी सायली मच्छिंद्र भोसले मराठी विद्यानिकेतनच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करते. चला पाहूया काही महत्त्वाच्या बातम्या. भाषेवर बंधन म्हणजे व्यक्तिमत्व विकासावर बंधने, राज्य मराठी विकास संस्थेच्या गिरीश पत्के यांचे प्रतिपादन. गुरुवर्य वि गो साठे प्रबोधिनीच्या वतीने बक्षीस वितरण सोहळ्याचे आयोजन. राज्य मराठी विकास संस्था मुंबई व गुरुवर्य वि गो साठे मराठी प्रबोधिनी यांच्या वतीने निबंध व सामान्य ज्ञान परीक्षेचा बक्षीस वितरण सोहळा संपन्न झाला. या सोहळ्या सोहळ्यासाठी प्रमुख वक्ते म्हणून राज्य मराठी विकास संस्थेचे कार्यासर अधिकारी सन्माननीय गिरीश पत्के उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर प्रबोधिनीचे अध्यक्ष जयंत नार्वेकर, सचिव सुभाष ओऊळकर, खजिनदार मालोजी आष्टेकर उपस्थित होते. मालोजी आष्टेकर यांनी प्रास्ताविक व स्वागतगीत केले. यानंतर प्रबोधिनीचे अध्यक्ष जयंत नार्वेकर यांनी गिरीश पत्के यांचा पुष्पगुच्छ, शाल व सन्मानचिन्ह देऊन सत्कार केला. श्री गिरीश पत्के यांनी आपल्या भाषणातून मराठी भाषा संवर्धनाची गरज आणि मराठी भाषेतून होणारा विकास याबद्दल आपले मनोगत व्यक्त केले. आधुनिक तंत्रज्ञानाचा कितीही बदल झाला तरी आपली भाषा व संस्कृती ही जतन केली पाहिजे, असे त्यांनी यावेळी सांगितले. श्री सुभाष ओऊळकर यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त केले. सुखदा पाटील व सृजन पाटील या विद्यार्थ्यांनी आपल्या निबंधाचे वाचन केले. यानंतर सन्माननीय पाहुण्यांच्या हस्ते निबंध लेखन स्पर्धेतील व सामान्य ज्ञान स्पर्धेतील विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन गौरविण्यात आले. यावेळी सुरेश गडकरी, ज्योती मजुकर, बीबी शिंदे, शंकर चौगुले, शिवराज चव्हाण, नीला आपटे, धीरज सिंग राजपूत, गजानन सावंत, एन सी उडकेकर, प्रतापसिंग चव्हाण, प्रसाद सावंत व सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे पालक उपस्थित होते. सूत्रसंचालन स्नेहल पोटे यांनी केले व आभार इंद्रजित मोरे यांनी मानले. धारवाड येथील बालबळग या प्रयोगशील शाळेचे संस्थापक गांधीवादी कार्यकर्ते डॉक्टर संजीव कुलकर्णी यांनी जागृती केंद्रामध्ये चरखा कशासाठी या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
स्वतंत्रपूर्व काळापासून वापरल्या जाणाऱ्या खादी कपड्यांच्या उपयोगाबद्दल आणि सध्या वाढत असलेल्या जागतिक तापमान वाढ याबाबत खादीचे महत्त्व काय याची सखोल माहिती डॉक्टर कुलकर्णी यांनी दिली. धारवाड येथील शाळेमध्ये विद्यार्थ्यांना पेटी चरख्यावर सूत कताई करण्याचे प्रशिक्षण दिले जाते. त्याद्वारे विद्यार्थ्यांमध्ये एकाग्रता आणि ज्ञानेंद्रियांचा समन्वय कशा पद्धतीने साधला जातो याची माहिती देण्यात आली. त्यात त्याच्या त्याच्यासोबत त्यांच्यासोबत शाळेतील विद्यार्थी आले होते. त्यांनी पेटी चरख्यावर सूत कताईचे प्रात्यक्षिक करून दाखविले. या कार्यक्रमावेळी सामाजिक कार्यकर्ते शिवाजीदादा कागणीकर आवर्जून उपस्थित होते. या कार्यक्रमाचे नियोजन नीलाताई आपटे यांनी केले होते. यावेळी शशिकांत धामणेकर, रुपाली हळदणकर, स्नेहल बे बेळगावकर, गौरी चौगुले, माया पाटील, शबाना मुजावर उपस्थित होते. सार्वजनिक शिक्षण खाते आयोजित आंतरशालेय कॅम्प कॅम्प झोन खो खो स्पर्धेत माध्यमिक विभागाच्या मुल मुलांच्या व मुलींच्या दोन्ही संघाने विजेतेपद पटकावे पटकाविले आहे. सदर स्पर्धा दिनांक आठ ऑगस्ट रोजी शाळेच्या मैदानावर पार पडल्या. माध्यमिक विभाग मुलींचा संघ प्रथम क्रमांक, माध्यमिक विभाग मुलांचा संघ प्रथम क्रमांक. माध्यमिक विभाग कॅम्प झोन कबड्डी स्पर्धा सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी Marathi Vidyaniketan मैदानावर संपन्न झाल्या. माध्यमिक विभागातून मुलांचा व मुलींचा दोन्ही संघ सहभागी होते. माध्यमिक विभागाच्या मुलींच्या संघाने द्वितीय क्रमांक पटकावला. कर्नाटक राज्य वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप स्पर्धेत आदिती पाटील हिने चाळीस किलो वजन गटात गटात कांस्य पदक मिळविले व साईशा गौंदवाडकर हिने पंचेचाळीस वजनी गटात रौप्य पदक मिळविले. दोघींचे शाळेकडून खूप खूप अभिनंदन. सर्वांना क्रीडा शिक्षक दत्ता पाटील, महेश हगीदळे, पूजा संताजी, श्रीधर बेन्नाळकर यांनी मार्गदर्शन केले. Marathi Vidyaniketan बेळगाव येथे स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. Marathi Vidyaniketan बेळगाव येथे स्वातंत्र्य दिन विविध कार्यक्रमांचे आयोजन करून साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुण्या म्हणून शाळेच्या कन्नड विषय शिक्षिका शबाना मुजावर उपस्थित होत्या. त्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर शाळेचे मुख्याध्यापक गजानन सावंत, नारायण उडकेकर, नीला आपटे, सीमा कंगराळकर, प्रसाद मुळे हाती उपस्थित होते. स्वातंत्र्य दिनाच्या औचित्याने विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रमाचे सादरीकरण केले. समूहगीत, भाषणे, वेशभूषा यांच्याद्वारे स्वातंत्र्य दिनाचा आनंद साजरा करण्यात आला. पाहुयात या कार्यक्रमाची एक झलक.
माझ्या भारताची ओळख आपला महाराष्ट्र, शाहू फुलेंचा महाराष्ट्र. हिमालयाची खास ऐकून सह्याद्रीचे कडे धावले हिमालयाची.
यानंतर प्रमुख वक्त्या शबाना मुजावर यांनी आपल्या भाषणातून विद्यार्थ्यांना नवीन भारत घडवायचा आहे व त्यासाठी विद्यार्थ्यांनी नवीन तंत्रज्ञान शिकावे, तसेच पर्यावरण रक्षण व प्रदूषणमुक्त भारत ही संकल्पना राबवावी असे सांगितले.
हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी, आज पुरानी जंजीरों को तोड़ चुके हैं. क्या देखे उस मंजिल को जो छोड़ चुके हैं. चांद के दर पर जा पहुंचा है आज जमाना, नए जगत में हम भी नाता जोड़ चुके हैं. नया खून है, नई उमंग है, अब है नई जवानी. हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी. छोड़ो कल की बातें, कल की बात पुरानी, नए दौर में लिखेंगे मिलकर नई कहानी. हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी.
यावेळी शाळेचे सर्व शिक्षक, पालक व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन सांस्कृतिक विभागाच्या शैला पाटील व स्नेहल पोटे यांनी केले. सूत्रसंचालन श्रुती बेळगावकर यांनी केले. रक्षाबंधन बहीण आणि भावाच्या नात्यातला एक अवीट गोड क्षण. प्रत्येक बहीण आपल्या भावाला राखी बांधून त्याच्या दीर्घ आयुष्यासाठी शुभेच्छा देते. आपल्या मराठी विद्यानिकेतन शाळेत हा सण अनोख्या पद्धतीने साजरा केला जातो. बालवाडी विभागाचे विद्यार्थी दरवर्षी दहावीच्या ताईदादांना राखी बांधतात व त्यांचा त्यांना शुभेच्छा देतात. यावर्षी हा सोहळा मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी इयत्ता दहावीचे सर्व शिक्षक व बालवाडीच्या सर्व ताईंनी प्रयत्न केले. मराठी विद्यानिकेतन येथे डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांना अभिवादन. मराठी विद्यानिकेतन शाळेमध्ये वीस ऑगस्ट रोजी शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांना स्मृतिदिनानिमित्त विविध कार्यक्रमातून आदरांजली दे आदरांजली देण्यात आली. या कार्यक्रमाला प्रमुख वक्ते म्हणून शाळेच्या शेती विभागाचे प्रमुख व अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर कार्यकर्ते अरुण बाळेकुंद्री उपस्थित होते. त्यांच्या हस्ते डॉक्टर दाभोळकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. यानंतर इयत्ता सहावीच्या विद्यार्थ्यांनी आम्ही सारे दाभोळकर या पथनाट्याच्या माध्यमातून दाभोळकरांच्या कार्याचा आढावा घेतला.
पेटवा मशाली. मित्र हो, आज वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांचा पुण्यस्मरण दिवस.
याच दिवशी पुण्याच्या महर्षी विठ्ठल रामजी शिंदे पुलावर सनातनी धर्मांध आणि अविवेकी समाजकंटकांनी डॉक्टर दाभोळकरांच्यावर भ्याड प्राणघातक हल्ला केला आणि त्यांचा खून केला. त्यांना गांधी पचला नाही, त्यांनी गांधींचा खून केला. त्यांना चार्वाकांचे विज्ञान रुचले नाही, त्यांनी चार्वाकाला संपवले. त्यांनी तुकोबांचे अभंग पेलले नाही, त्यांनी गाथा बुडवल्या. त्यांना तळपता विवेक सूर्य सोसला नाही, त्यांनी दाभोळकरांना संपवले.
पण मित्रांनो, म्हणतात ना, माणूस मारून विचार संपत नाही. म्हणूनच आजही कितीतरी वर्षानंतर गांधी, तुकोबा आणि दाभोळकर आमच्यामध्ये विचाररूपाने जिवंत आहेत.
विजलो जरी आज मी हा माझा अंत नाही, विजलो जरी आज मी हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही, पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही.
त्याचबरोबर विवेक सूर्य डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यां या पोवाड्याचेही सादरीकरण विद्यार्थ्यांनी केले. याचे लेखन व दिग्दर्शन श्री प्रसाद सावंत सर यांनी केले केले होते. यामध्ये गार्गी मोरे, श्रुतिका गुरव, गुंजन पाटील बांदेकर, जिया कांबळे, संकल्प हळदणकर व सहावीचे विद्यार्थी सहभागी होते. श्री अरुण बाळेकुंद्री यांनी विद्यार्थ्यांनी अंधश्रद्ध अंधश्रद्धेवर विश्वास न ठेवता विज्ञाननिष्ठ व चिकित्सक राहावे, स्वतःचे मन आणि मनगटावर विश्वास ठेवावा असे सांगितले. या दिनाच्या निमित्ताने इयत्ता तिसरी ते नववी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांचा विज्ञान कथा सादरीकरण कार्यक्रम घेण्यात आला. यामध्ये यामध्ये विद्यार्थ्यांनी कथा, कविता यांचे उत्स्फूर्त सादरीकरण केले. यावेळी शाळेच्या शिक्षण संयोजिका नीला आपटे, मुख्याध्यापक गजानन सावंत, एस एन सी उडकेकर, सर्व शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अथर्व हळवानाचे यांनी केले. या होत्या काही विशेष बातम्या. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. धन्यवाद.